नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की आजही ग्रामीण भागामध्ये जातीयवाद आहे काय, आणि हा जातीयवाद कोण करत आहे? बरेच वेळा आपण येथे बघतो, म्हणजे कालसुद्धा, काल आणि परवा 2 दिवस आम्ही आपण काय म्हणतात त्याला, हा सुप्रीम कोर्टाचे नवीन चीफ जस्टिस जे आहेत भूषण गवई यांचा सत्कार आणखीन यांना शुभेच्छा देण्याबद्दल आपण 2 व्हिडिओ बनवले. त्याच्यात बऱ्याच लोकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला, आणखीन आम्हाला चांगलं सुद्धा म्हटलं. काही लोकांनी म्हणजे काही ब्राह्मणांनीसुद्धा मला टोचून काही गोष्टी, काही कमेंट्स केल्या, तर काही इतर ब्राह्मणेतर लोकांनी पण मला म्हणजे नेहमीप्रमाणे काय असेल ते माझ्यावर टीका केली. असो, त्या टीकेला मी काही हे करत नाही. पण आज मला म्हणजे ह्या विषयाला थोडंसं बाजू सोडून हा विषय होतो आहे. पण काल सुजात आंबेडकरांनी भूषण गवईंवर खूपच वाईट टीका केली. म्हणजे खरं म्हणजे त्यांचा सत्कार त्यांनी करायला पाहिजे, तर सत्कार सोडून त्यांनी त्यांचं बाकीच्याच गोष्टी केल्या. त्याच्यावर मला आज जायचं नाही, त्याच्यावर कधीतरी पुढे आपण व्हिडिओ बनवू लागलं तर. पण आज कायम ब्राह्मणांना टीका केली जाते, कायम ब्राह्मणांवर टीका केली जाते की ब्राह्मणांनी जातीयवाद केला, ब्राह्मणांनी जातीय द्वेष केला, ब्राह्मणांनी सगळं केलं. पण ब्राह्मण तर कधीच राज्यकर्ते नव्हते, ब्राह्मण कधी गावाचे पाटील नव्हते, ब्राह्मण कधी देशमुख नव्हते, ब्राह्मण कधी सरदार नव्हते. जे जे सरदार होते ते त्यांचे ते वेगळे, पण त्यांच्या ह्याच्यातलं हे पण चांगलं आहे, त्यांची कामगिरी पण चांगली आहे. म्हणजे तुम्ही पटवर्धनांची जेवढी संस्थानं आहे, पंत सचिवांचं संस्थान आहे, औंधच्या पंतप्रतिनिधींचं संस्थान आहे, त्याच्यावरचे अभिप्राय पण खूप चांगले आहेत त्यांच्या तिकडच्या लोकांचे. असो, त्याच्यावर न जाता, पण ब्राह्मण हा कायम तिथे होता आणि एक मानसन्मान मिळालेला काय म्हणतात त्याला, ती जात होती, जात आहे, आजही आहे. पण द्वेष करताना किंवा टीका करताना ब्राह्मणांवर स्पेसिफिक टीका करणार की नुकसान काय असेल तर ते ब्राह्मणांमुळे केलं झालं. आता ठीक आहे, 1947च्या आधी ब्राह्मणांना खूप महत्त्व होतं, म्हणजे काय म्हणतात त्याला, भारत स्वतंत्र व्हायच्या आधी ब्राह्मणांना खूप महत्त्व होतं. नंतर ब्राह्मणांचं महत्त्व कमी होत गेलं आणि आज ब्राह्मणांना महत्त्वच नाही आहे, ब्राह्मणांना अजिबात महत्त्व नाही आहे काय. पण तरीसुद्धा आज बऱ्याच ठिकाणी म्हणजे विशेषतः ग्रामीण भागामध्ये आजही जातीयवाद खूप मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणजे जिथे ब्राह्मण नाही आहेत तिथेसुद्धा मोठ्या प्रमाणावर जातीयवाद आहे. आणि हा जातीयवाद कोण करतो आहे?
म्हणजे मला एक सांगा, ब्राह्मणांनी कधी कोणाच्या जमिनी बळकावलेल्याचं हे आहे का? ब्राह्मण जेव्हा सावकारी करत होते तेव्हा कधी कोणी शेतकरी आत्महत्या करत होता का? काय ब्राह्मण सावकारी 47च्या आधी ब्राह्मणांनी सावकारी केलेली आहे, तेव्हा कधी कुठल्या ब्राह्मण सावकारामध्ये मुळे कोणी आत्महत्या केली आहे का? ब्राह्मण जमीनदार होते त्यावेळेसुद्धा त्यांचे जे सरकती होते ते सरकतीवर कधी अन्याय किंवा अत्याचार झाला आहे का? आणि जे कुठलं ब्राह्मणांकडनं काही हे झालं असेल, काय म्हणतात त्याला, म्हणजे जो ब्राह्मणांचा द्वेष केला जातो की जातीयवाद केला जातो, तो म्हणजे की ब्राह्मण हे प्रामुख्याने देवाचे पुजारी म्हणून होते किंवा धर्माचं याच्या धर्मरक्षणा धर्मसेवा म्हणून होतं. आणि धर्मसेवा करताना जे काही त्यांचं पावित्र्य होतं, म्हणजे विशेषतः व्यसनं न करणं, त्याच्यानंतर पावित्र्य राखणं, उलटसुलट न खाणं, काय अभक्ष्यभक्षण न करणं, अपेयपान न करणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या. आणि देवाच्या ह्याच्यामुळे जे पावित्र्य राखायला पाहिजे होतं, म्हणजे आंघोळ करून पूजा करणं, मंत्रोच्चार, शुद्ध मंत्रोच्चार, कमीत कमी अभद्र भाषा बोलणं वगैरे आणि सचोटी, ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे जे काही थोडं हे असेल, म्हणजे आता देवाची पूजा करताना पावित्र्य राखणं असेल आणि ते पावित्र्य राखताना एखाद्या व्यक्तीला कोण काय बोललं असेल तर तो जातीयवाद होत नाही, तो जातीयवाद होत नाही. मग तसं म्हणायला गेलं तर आज तर 48 नंतर ब्राह्मणांना खूप मोठ्या प्रमाणावर खेडेगावातनं हाकलून दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुमच्या ह्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, कुळ कायदा झाल्यानंतर ब्राह्मणांची जमिनी गेल्यानंतर ब्राह्मणांनी खूप मोठ्या प्रमाणावर ब्राह्मण शहरात गेले, देशोधडीला लागून शहरात गेले. आज ब्राह्मण काय म्हणतात त्याला, नाममात्र राहिलेला आहे खेडेगावांमध्ये. तो पण माझ्यामते तालुका लेवलवरच असेल किंवा एखाद्या मोठ्या गावामध्ये वगैरे असेल. आणि बाकी खेडेगावामध्ये ब्राह्मण नाहीच आहे, जवळजवळ नाही आहे. आणि जो आहे तो भिक्षुक आहे, आणखीन अतिशय समाजाला दबून राहिलेला ब्राह्मण आहे. तो समाजात असा वर हे करून दादागिरी करत नाही. पण तरीसुद्धा आज तुम्ही बघा, जातीयवाद ह्याच्यामध्ये आहे, खेड्यांमध्ये जातीयवाद आहे. मग खेड्यांमध्ये जातीयवाद कोण करतंय? दलितांवर खेड्यांमध्ये अत्याचार कोण करतंय?
OBCचं रिझर्वेशन आल्यानंतर म्हणजे पवारसाहेबांनी तो एक मोठा हे घेतला की त्यांनी OBCचं रिझर्वेशन आल्यानंतर पाटीलकी बिटीलकी सगळं अबॉलिश करून ते रिझर्वेशनप्रमाणे इतर, पण आजही इतर जातीतले जे कोण पाटील झालेले आहेत त्या पाटलांना की इतर म्हणजे जे ओरिजिनल पाटील आहेत त्यांची ते किती किंमत देतात, किंवा रिझर्वेशनमुळे जे आज सरपंच झालेले आहेत किंवा इतर कुठल्या पदांवर गेलेली आहेत जी लोकं, तीसुद्धा आज गावातल्या यांना घाबरूनच असतात. मग हा जातीयवाद कोण करतं आहे? हा जातीयवाद ब्राह्मण करतं आहे का? ब्राह्मण याच्या मागे आहेत का? ब्राह्मणांनी शिकवलेला आहे हा जातीयवाद? आज उलट ब्राह्मणांच्या जमिनी किती मोठ्या प्रमाणावर बळकवल्या जात आहेत. माझ्याकडे तर खूप उदाहरणं आहेत. एखाद दुसरंच घर असतं, तो त्या गावगुंडगिरीला टिकून राहत नाही. त्यातल्या त्यात जो हुशार असतो, हे असतो, तो कायद्याने लढतो, त्याला काही लोक घाबरतात, नाही असं नाही, पण तो तसा वचकूनच असतो गावात लोकांना, इतर समाजाला, कारण इतर समाज मेजॉरिटीमध्ये आहे, ब्राह्मण नाही मेजॉरिटीमध्ये. आज मला सांगावं की खेडेगावातल्या दलितांना किंवा इव्हन कुठल्याही दलितांना ब्राह्मणांपासून किती धोका आहे, कोणी सांगावं? म्हणजे OBCंनी पण सांगावं, BCंनी पण सांगावं आणि STंनी पण सांगावं, आणखीन मराठ्यांनी पण सांगावं की ब्राह्मणांपासून त्यांना किती धोका आहे. म्हणजे आज मराठ्यांचंच उदाहरण घ्यायचं म्हटलं तर मनोज जरांगे त्या देवेंद्र फडणवीसच्या नावाने हे करतात की ते आरक्षण देत नाही आहेत. अरे जवळजवळ 190 मराठा आमदार आहेत आणि 35 ते 40 मराठा खासदार आहेत. मग हे का नाही आमदार, हे का नाही आरक्षण मिळवून देऊ शकत तुम्हाला? कारण बेसिकली आरक्षण ज्या पद्धतीने मराठा समाजाला मिळालं असतं ते ऑलरेडी देवेंद्र फडणवीसांनी दिलं, जे मराठाच शरद पवारांनी ते टिकू दिलं नाही. तो म्हणजे तो इतिहास सगळ्यांनाच माहिती आहे. पण शरद पवारांना कुठलाही मराठा काहीही बोलणार नाही, अजित पवारांना कुठलाही मराठा काहीही बोलणार नाही, एकनाथ शिंदेला कुठलाही मराठा काहीही बोलणार नाही, पण सगळं खापर फोडणार देवेंद्र फडणवीस. कारण देवेंद्र फडणवीसची जाती एवढी मोठी नाही आहे, तो दुर्लक्ष करतो, आणखीन तो त्याच्या मेरिटवर पुढे आलेला आहे देवेंद्र फडणवीस. पण आज इतर जातींवर ग्रामीण भागामध्ये किंवा कुठेही जे जुल्म होतात ते ब्राह्मण किती करतात.
त्यामुळे ब्राह्मण हा जातीयवाद करतो हे अत्यंत चुकीचं हे आहे. ब्राह्मण अजिबात जातीयवाद करत नाही. जो जातीयवाद किंवा जे काही तुम्ही म्हणतात तो कशाच्या ह्याच्यावर होतो? तो धर्माच्या ह्याच्यावर होतो. म्हणजे काही सोळं ओळं पाळायचं असतं, तुम्ही पाळू नकात ना सोळं ओळं. सोळं ओळं न पाळून जे होतं ते फटके खाल्ले ते खातातच ना. पंढरपूरचं देवस्थान बरखास्त करून आबांनी काय मिळवलं? शरद पवारांनी काय मिळवलं? कोल्हापूरच्या मंदिरावर हात घातला, काय झालं? सरकार गेलं 2019मध्ये. जो कोण रिस्पॉन्सिबल होता तो तर मुख्यमंत्री होईची स्वप्न बघत होता, आज साधा मंत्री राहिलेला आहे. त्यामुळे ब्राह्मणांना जातीयवादासाठी काय म्हणतात त्याला, नावं ठेवणं किंवा दोष देणं हे चुकीचं आहे. उलट सगळ्यात पुढारलेला जो कोण असेल तर तो ब्राह्मण आहे. सगळ्यांना पुढे घेऊन जाणारा, सगळ्या राजे महाराजांनी पूर्वी बरोबर घेऊन कोणी गेलं मग तर मराठे राजे राजवाड्यांनी, तर ते ब्राह्मणांना घेऊन गेले. का घेऊन गेले? काहीतरी असेल तेव्हा ना. आजही तुम्ही बघा, शरद पवारांचे सगळे व्यवसाय बघा तुम्ही, सगळं मॅनेज करणारे ब्राह्मण आहेत, पण इथे मात्र ब्राह्मणांना विरोध करणार ते. मुलगी सुळ्यांना दिली त्यांनी, मराठ्याला दिली नाही कुठल्या. का नाही दिली मराठ्यांना त्यांनी मुलगी? का सुळ्यांना दिली? विचार करा तुम्ही. ब्राह्मणांना म्हणजे मला सर्वसामान्य लोकांना, विशेषतः हे जरांगेंच्या मागे जाणारी लोकं आहेत किंवा खेडेकर, आता खेडेकरांनी इतकं घाणेरडे लिहिलं, इतकं घाणेरडे लिहिलं आमच्याबद्दल, पण कोणी खेडेकरांना जाऊन काही हे केलं नाही. एक बाई गेल्या, त्या पण साध्या काय म्हणतात त्याला सावंतवाडी किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या एका गावातल्या बाई त्या कोर्टामध्ये गेल्या आणि कोर्टामध्ये खेडेकरांना माफी मागायला लावली. खेडेकरांना एवढा ब्राह्मणाचा द्वेष होता तर स्वतःच्या पंच्याहत्तरीला मुख्य भाषण करायला नितीन गडकरीला का आणला? नितीन गडकरीला का आणलं? का नाही शरद पवारांना त्यांनी आणलं? का नाही पृथ्वीराज चव्हाणांना त्यांनी आणलं? का नाही छगन भुजबळांना त्यांनी आणलं? म्हणजे मला ब्राह्मण म्हणून एक, म्हणजे मी ब्राह्मण म्हणून मला अभिमान आहे, पण जे ब्राह्मण म्हणून तुम्ही आमच्यावर टीका करता, आज मी स्वतः एक मागासवर्गीय संस्था चालवतो. मी त्याच्यातल्या लोकांचं आम्ही काय काय केलं हे, म्हणजे मला माझी प्रौढी गाजवायची नाही, पण काय काय केलं हे व्हिडिओ आम्ही टाकू शकतो त्याच्यावर. आज सुजात आंबेडकरांनी त्या गवाईंवर टीका केली. अरे ते गवाईंची अचिव्हमेंट काय आहे, त्याच्यावर तुम्ही टीका काय करतायत तुम्ही? मग त्यांनी दलितांसाठी काय केलं? आंबेडकर सोडल्यानंतर कुठल्या दलित नेत्यांनी दलितांसाठी काय केलं?
त्यामुळे ब्राह्मण हे जातीय करतात हे चुकीचं आहे. आजही ग्रामीण भागात जातीयवाद होतो, तो कोणामुळे होतो हे समजणारी लोकं सगळी सुज्ञ आहेत. आज एवढंच, धन्यवाद.